पुनरागमन
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. संत गव्हाणे महाराज की जय. श्री संत मच्छिंद्रनाथ महाराज की जय.
जगद्गुरु महाराज की जय.
महान तपस्वी श्री संत गव्हाणे
महाराज की जय. श्री संत मच्छिंद्र महाराज, छत्रपती शिवाजी महाराज धर्मवीर संभाजी महाराज बोले भाई समर्थ. हा विठ्ठल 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 विठ्ठल.
सगळे मडके तयार करणारा भगवान ब्रह्मदेव आहे. पण या ब्रह्मदेवानं सगळे गाडगे सारखे केलेत का? आणि जर केले असते तर मला असं वाटतं ब्रह्म घोटाळा झाला असता, थोडा नसता झाला. गाडगे बदल केला आणि त्याच्यात ऐका ऐका, हे मनुष्य शरीर ब्रह्मदेवानं बनवलंय. आता पहा, आपण सगळे इथं आलोत गडावर, या ओंकारेश्वर गडावर टू व्हीलरने आलोत, फोर व्हीलरने आलोत. पण टू व्हीलर गाडी एकाच कंपनीची जरी कंपनी बदलली, कंपनी बदलल्यानंतर सगळ्या एकाच कंपनीच्या गाड्या नाहीत, कंपन्या अनेक पद्धतीच्या अनेक गाड्या आहेत. पण कंपनी बदलली की गाडीत बदल होतो. पण बदलल्यानंतर कशात बदल होतो सांगता? गाडीत सगळ्यात बदल कशात केला जातो? हा, माईक देऊ का? माईक देऊ? तसे बोलत नाहीत का काय दोन? कशात बदल केला? मशीन मध्ये करतात, पण मशीन मधला बदल दिसत नाही. तिच्या दिसण्यासाठी बदल विचारतोय मी. खोपडीत बदल केला जातो, खोपडीत बदल केला जातो. सांगतो जरा, येईल लक्षात. खोपडीत बदल केला जातो. गाड्या, प्रत्येक गाड्याची खोपडी सारखी नाही. तसं ब्रह्मदेवानं या खोपडीत बदल केला. गाडगे एकाच कंपनीतला आहे, ब्रह्मदेवाच्या फॅक्टरीतलाच माल, फक्त काय केलं, चेहऱ्याची ठेवण बदलली. आता गाड्या सगळ्या सारख्या आहेत म्हणून त्यांना ओळखण्यासाठी काय करावं लागतं? पासिंग करून घ्यावं लागतं, RTO ऑफिसला न्यावं लागतं, MS 16 MS 17 हे काम ओळखण्यासाठी ती खून केलेली आहे. जर या सगळेच जर माल सगळेच गाडके सारखे झाले असते तर ओळखले असते का? ब्रह्म घोटाळा झाला असता ना. कोणतं गाडगं आपलं आहे, कोणतं कोणाचं आहे हे कळालं असतं का? नंबर प्लेट टाकावं लागले असत्या. आपल्याला जसं गाडीचं पासिंग करावं लागतं तसं आपले सुद्धा काय करावं लागलं, RTO ऑफिसला गाडी पोहोचायली, तिथून नंबर पासिंग करूनच मार्केटमध्ये सोडावं लागले असते. मग या ओंकारेश्वरच्या गडावर आल्यावर गर्दी चुकली, मग त्याच्यासाठी ब्रह्मदेवानंच बदल केला. पण ब्रह्मदेवाने बदल केला, पहा खोपडीत बदल केला. आणि खोपडीत बदल म्हणजे चेहऱ्यात बदल केला. चेहऱ्यातले पण सगळ्यात चेहऱ्यात काही इंद्रिय आहेत, डोळे आहेत, नाक आहे, तोंड आहे, त्याच्या सगळ्यात जास्त बदल कशात केलाय? खोपडीत बदल केलाय इथपर्यंत ठीक आहे, पण खोपडीमधले दोन इंद्रिय बदलले. आ नाक आणि डोळे, बरोबर आहे, तुम्ही सांगितलं महाराज, मला असं वाटतं कुठेतरी ऐकलंय तुम्ही. ब्रह्मदेवानं फक्त दोन इंद्रिय बदलले, डोळे आणि नाक. सगळ्याचे सारखे नाक आहेत का? इथं 500 लोक असतील सगळे आपण आहेत का? नसलं तर उठून पाहतो मी बसून घेतो जरा.
पहा बरं, आहेत का महिला मंडळी, पुरुष मंडळी, नाक सगळे सारखे आहेत का? डोळे आहेत का? सांगू का तुमचं कशाला, आता भारतभर 1,40,000 कोटी लोकसंख्या जरी असली, 140 कोटी लोकसंख्या जरी असली, भारतभर जरी फिरले तरी श्रीराम महाराजासारखा परत दुसरा महाराज तुम्हाला कुठंतरी बदल झालेला दिसणार. मला सांगायचं काय, उत्पत्तीचं खातं ब्रह्मदेवाचं आहे. ही ब्रह्मदेवानं तयारी केली या मॉडेलची, अगदी परफेक्ट. आणि सांगतो बरं का, ब्रह्मदेवाचे उपकार मानत जा, मानत जा. तुम्ही मानत नाही, मानले पाहिजेत ब्रह्मदेवाचे उपकार. ब्रह्मदेवानं हे तयार करत असताना हे सगळे स्पेअर पार्ट आपले दिलेत आणि ओंकारेश्वर गडावर आपण आलोत. ब्रह्मदेवाचे उपकार मानत जा सकाळी उठल्या उठल्या की ब्रह्मदेवानं हे सगळे स्पेअर पार्ट दिले म्हणून ओंकारेश्वर गडावर येता आलं. नाही तर काही स्पेअर पार्ट विसरले असते ना तर इथं येता आलं नसतं. ते गडी मोठ्याच्या गडावर पडले. लक्षात येतंय का तुमचं? नसलं आमचं पटत तर जाऊन पहा, मोठा देवीच्या गडावर पायरीवर पडलेले असते, त्यांचे स्पेअर पार्ट ब्रह्मदेवाच्या गैरहजेरीत दुसरे गडी गेले आपल्यासारखे, आणि त्यांच्याकडून काही स्पेअर पार्ट राहिले, कान राहिले, काहीचे डोळे राहिले, काहीचे हात राहिले, काहीचे पाय राहिले. आणि म्हणून ते आज चंद्रभागेत पांडुरंग परमात्म्याकडे गेलं, पंढरपुरात त्या घाटावर पडलेले आहेत. आणि मग ते म्हणतायत एक दोन पैसा द्यावो धर्माला, असं म्हणून ते गयावया करून आपल्याला पैसा मागतायत. आपल्याला इंद्रिय दिलेत ब्रह्मदेवानं, त्याचे उपकार मानत जा, हात जोडत जा ब्रह्मदेवाला की ब्रह्मदेवा हे सगळं चांगलं दिलं, जर एखादं स्पेअर पार्ट राहिलं असतं तर कोणाला मागितलं असतं? मिळतंय का इथं? आहे तुमच्याकडे एखादं दुकान? आम्हाला सांगा, आम्ही खाली घाटाच्या खालचे माणसं, इकडे काय सांगावं तुमचं घाटावर प्रगती असली. सांगू का, सगळं मिळेल मंडळी, पण या स्पेअर पार्टचं अजून दुकान टाकलेलं लय चलल बरं का, पहा प्रयत्न करू. अहो हे स्पेअर पार्टचं दुकान टाकण्याची ताकद आपल्याकडे नाही. मला असं वाटतंय ज्याला चांगलं इंद्रिय दिले, चांगलं शरीर दिलंय, त्यानं ब्रह्मदेवाचे उपकार मानले पाहिजे. असो, दुसरी देवता आहे भगवान भरण पोषण करणारी, ती म्हणजे भगवान विष्णू आहे. समाजामध्ये चांगली मान्यता आहे, पैसा आहे, धन आहे, गावात जरा दबदबा आहे, चांगली नोकरी आहे, चांगला व्यवसाय आहे, भगवान विष्णूचे उपकार मानले पाहिजे की माझं सगळं जे दिलंय ना भगवान विष्णून दिलेलं आहे मला, आणि त्यांच्या कृपेनं मला काय आहे, माझ्याजवळ पैसा आहे, धन आहे, प्रतिष्ठा आहे, मान आहे, हे सगळं कुणाचं आहे? भगवान विष्णूचं आहे. पण माणसं मानत नाहीत मंडळी, कारण येताना आपण जे आलो होतो ना त्यावेळेस बराच बँक बॅलन्स घेऊन आलो होतो, बरोबर आहे ना? अहो मोकळे आलो होतो, जाताना मोकळे जाणार, पण मग हे कसं काय मिळालं सगळं? आज कोटीत गप्पा करतात माणसं, लाखात गप्पा करतात, पण हे सगळं भगवान विष्णूचे उपकार आहे. आणि तिसरी जी देवता आहे ती म्हणजे सहारक देवता, म्हणजे भगवान शंकर आहे.
भगवान शिवशंकर म्हणजे सहारक देवता आहे. यांनी उत्पत्ती केली, भगवान ब्रह्मदेवाने उत्पत्ती केली, विष्णूने भरण पोषण केलं, पण शेवट झाल्यानंतर यांच्या जवळच जायचं. आणि यांच्या जवळ गेल्यानंतर कारण कशामुळं, तर स्मशानभूमीमध्ये ते वास्तव्य करून आहे आणि त्याचा पुरावा माझे महाराज देत आहेत. भस्म उटी रुंडमाळा, हाती त्रिशूळ नेत्री ज्वाळा, असा असणारा तो भगवान शिवशंकर स्मशानामध्ये वास्तव्य करून आहे. आणि त्या भगवान शंकराजवळ आपल्याला गेल्याशिवाय गत्यंतर नाही, त्यांच्याजवळ गेल्याशिवाय मोक्ष नाम मुक्ती मिळत नाही. आणि म्हणून भगवान शिवजीवनकडे जायचंय, जीवनात त्यांची कधीतरी सेवा केली पाहिजे. आज विशेष करून अशा पर्व काळामध्ये सेवा केली पाहिजे. आजचा दिवस हा सेवेला फार असा अनुकूल आहे बा. आणि म्हणून शास्त्रामध्ये संत महात्म्याने आजच्या दिवसाचं अनन्य साधारण असं महत्व प्रतिपादन केलेलं आहे. आणि म्हणून महाराज सांगतात या शिवरात्री व्रताला एवढं आजच्या दिवसाला का म्हणून महत्व प्राप्त झालं, त्याचं कारण आहे. त्याचं कारण असं आहे, या तीन असणाऱ्या देवता, एक वेळेस काय झालं, ब्रह्मदेव भगवान विष्णूला भेटायला आले. पण भगवान विष्णूला भेटायला आल्यानंतर मी भगवान शिवजींची कथा सांगतोय. आजचा दिवस शिवरात्रीचा दिवस हा पर्व काळ का म्हणून मानला जातो, थोडासा चरित्र भाग पाहून आपल्याला पुढे जायचं, वेळ होतोय. ब्रह्मदेव भगवान विष्णूला भेटायला गेले, पण भरण पोषण करणारे भगवान विष्णू थकलेले होते आणि झोपले. आता ब्रह्मदेव गेल्यानंतर ब्रह्मदेव थोडेसे जरा अहंकारी आहेत. गेल्यानंतर त्यांनी पाहिलं, म्हटले मी भेटायला आलो आणि झोपण्याचं सोंग केलंय, झोपलाय म्हटले, झोपलाय. आता वास्तविक पाहता झोपेचे काही प्रकार आहेत. खरोखर झोपलेला माणूस आणि सोंग घेतलेला माणूस, सोंग घेतलेला उठत नाही, आणि झोपलेला जर खरा झोपलेला असला ना, हाक जर मारली ना ते खडबडून उठतं, किती दमलेला सुद्धा, किती थकलेला सुद्धा. पण सोंग घेतलेला गडी काय उठत, त्याला असं डवचण्याचा जरी प्रयत्न केला तरी ते उठत नाही. मला सांगायचं काय, भगवान विष्णू खरोखर झोपलेले होते, पण ब्रह्मदेव थोडेसे अहंकारी आणि आपल्याला आलो तरी उठत नाही पाहून, म्हणून राग आला आणि आवाज दिला. आवाज दिल्यानंतर भगवान विष्णू उठले. उठून बसल्यानंतर त्यांनी बसण्यासाठी आसन दिलं. पण ब्रह्मदेव थोडा गर्भिष्ठ असल्यामुळे ब्रह्मदेव म्हटला, मी काय आहे, चतुरानन आहे, आणि मला आसन दिलं तू तुझ्या आसनावर बसून आहे, आणि मला स्वतंत्र आसन दिलं, तू खाली यायला पाहिजे होतं. कोणाला म्हणतोय? भगवान विष्णूला म्हणताय. राग आला आणि रागानं सांगितलं, अरे मला काय आसन देतो, त्या आसनावरून खाली हो, मला त्या आसनावर बसायचं म्हणून असं सांगितलं, मला काय स्वतंत्र आसन देतो. ब्रह्मदेवाला राग आला आणि भगवान विष्णू म्हटले, अहो अधिकारानं तसं पाहिलं तर मी मोठा आहे, तुम्ही लहान आहेत, तुम्ही माझे पुत्र आहात, मी तुमचा पिता आहे. असं म्हटल्यानंतर तर इतकाच राग आला. मग तर ब्रह्मदेव फनफनला, तो म्हटला मी साऱ्या जगाची उत्पत्ती केली आणि मला म्हणतो मी तुझा बाप. आता वास्तविक पाहता आमच्या पुराणामध्ये संतांनी सांगितलंय, याचिया नाभी कमळे जन्म चतुरान. भगवान विष्णूच्या नाभी कमळामधून ब्रह्मदेवाची उत्पत्ती. पण ब्रह्मदेव मानायला तयार नाही ना. आज काही माणसं आहेत अशी ब्रह्मदेवासारखं काही मानतच नाही, मानतच नाही, मर्यादा नाही. त्यानं सांगितलं, म्हटलं मला मान्य नाही, मी तुमचा बाप आहे, ब्रह्मदेव म्हणतोय. अरे भगवान विष्णू म्हटलं, अरे माझ्या नाभी कमळामधून उत्पत्ती झाली, मी तुझा पिता आहे, जमणार नाही. म्हटलं मी मोठा. विष्णू म्हटलं अरे बाबा मी मोठा आहे. आणि असं करता करता तात्विक भांडण झालं. आता ते भांडण झाल्यानंतर त्या भांडणाचा परिणाम असा झाला, ब्रह्मदेव माघार घ्यायला तयार नाही, भगवान विष्णू ऐकायला तयार नाही, दोनही बलाढ्य देवता. आणि एकदा वाद विकोपाला जाण्याची शक्यता, वाद विकोपाला गेला, एकमेकाला शब्द बोलता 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 एवढा वाद विकोपाला गेला की युद्धाची तयारी झाली. आता दोन बलाढ्य देवता युद्ध तयारीमध्ये आहे, हातामध्ये शस्त्र घेतलं आणि युद्ध करू लागले. आता गंमत अशी झाली, ब्रह्मदेवाचं आणि विष्णूचं युद्ध सुरू झाल्यानंतर त्या युद्धामध्ये, ही कथा मी माझ्या मनाने सांगत नाही, शिवपुराणामध्ये ही कथा आलेली आहे. या शिवरात्री व्रताची कथा जी आहे ना, आजच्या दिवसाला का म्हणून अनन्यसाधारण महत्व प्राप्त झालं, ही कथा शिवपुराणामध्ये आलेली आहे. नसेल तर घरी गेल्यानंतर पाहून घ्या. आता योग असा, हे दोन्ही देवतेंचं युद्ध सुरू झालं आणि युद्ध सुरू झाल्यानंतर गंमत अशी झाली, ब्रह्मदेवही युद्धामध्ये तरबेजच होते, आता भगवान विष्णू आहेत आणि असं भयंकर असं युद्ध सुरू झालं, एकमेकावर अस्त्र सोडू लागले आणि या अस्त्रानं पृथ्वी डळमळू लागली. बाकीच्या देवतेच्या लक्षात आलं की कोणतं असं काय आघात होऊ लागले आणि पृथ्वी डळमळते, म्हणून पाहिलं तर ब्रह्मदेवाचं आणि विष्णूचं युद्ध सुरू झालंय आणि या दोन देवतेच्या युद्ध शस्त्राचा आघात होतोय आणि पृथ्वी डळमळते. म्हणून देवतेनं पाहिलं, यदा कदाचित जर या देवतेचं युद्ध विकोपाला गेलं तर ही निरापराध जनता काय होईल, त्याच्यात या पृथ्वीचा संहार होईल. आणि म्हणून देवतेनं जवळ येऊन पाहण्याचा प्रयत्न केला, थांबवण्याचा प्रयत्न केला. दोनही देवता कोपायमान झालेल्या होत्या, कोपिष्ट झालेल्या त्या देवता थांबायला तयार नाहीत. आणि म्हणून ब्रह्मदेव ऐकत नाही, विष्णू ऐकत नाही, सगळ्या देवता एकत्रित त्यांनी विनंती करून ऐकत नाहीत. तेव्हा सगळ्या देवता भगवान शिवशंकराकडे गेल्या. आता हे बाबा ध्यानमग्न अवस्थेमध्ये बसलेले, यांनी डोळे झाकून घेतलेले. ध्यान अवस्थेमध्ये ध्यानमुद्रेमध्ये असणारे भगवान शंकर बऱ्याच देवानं सगळ्या देवांनी एकत्र येऊन आराधना केली, आळवलं. आळवल्यानंतर भगवान शिवशंकरानं ती आपली अवस्था ध्यानमग्न अवस्थेतून बाहेर आले. डोळे उघडून पाहिले तर सर्व देवता समोर बसलेल्या आहेत. का म्हणून बसल्यात देवता असं विचारल्यानंतर कशासाठी आलेल्या आहेत या देवता, त्यांचं काय कारण आहे? त्यावेळी सगळ्या देवतेनं सांगितलं ब्रह्मदेवाचं आणि भगवान विष्णूचं युद्ध चाललंय आणि या युद्धातून मोठा काय होणार आहे.